मराठा तितुका मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा या उक्तीनुसार अखिल भारतीय मराठा महासंघ वाटचाल करत आहे. समाजाची सर्वांगीण जडणघडण करताना मराठा महासंघानं सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला आहे. याच अनुषंगानं निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साडेतीनशेव्या शिवराज्याभिषेक सोहळ्याचं औचित्य साधून ऐतिहासिक ठेवा असलेल्या किल्ले रामशेजवर वृक्षारोपण उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बनकर, ग्रामीण जिल्हाध्यक्ष अशोक कदम, मराठा महासंघाच्या क्रीडा विभागाचे प्रदेश अध्यक्ष अशोक दुधारे, संघर्ष योद्धा नानाजी बच्छाव, महानगर प्रमुख राजेंद्र शेळके, मराठा महासंघाचे क्रीडा विभागाचे जिल्हाध्यक्ष दीपक पाटील, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त आनंद खरे, क्रीडा संघटक नितीन हिंगमिरे, स्वर्गीय उत्तमराव ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशनचे सचिव दीपक निकम पाटील, योगेश नाटकर, शोभा सोनवणे उपस्थित होते. मराठा महासंघ आणि दुर्ग फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं होणाऱ्या या उपक्रमाचे प्रास्ताविक अशोक दुधारे यांनी केलं.
सर्वांनी किल्ल्यावर जाताना काळजीपूर्वक जायची, स्वतः स्वतःची काळजी घ्यायची. तिथनं आपलं खाऊन झाल्यानंतर, केळी खाऊन झाल्यानंतर तुम्हाला मी सांगितलं, प्लॅस्टिकच्या पिशव्या सगळ्यांनी एका ठिकाणी गोळा करायच्या आहे, पाण्याच्या बॉटल एका ठिकाणी गोळा करायच्या, आजूबाजूला कुठेही फेकायच्या नाही. ही तुम्ही सर्वांनी काळजी घ्यायची. आपण किल्ल्याचं सौंदर्य वाढवायला आलेलो, बिघडवायला नाही, याची सगळ्यांनी काळजी घ्यायची. त्यामुळं आपण तिथे पाण्याच्या बाटल्या, अजून प्लॅस्टिकची पिशवी आणि ते बिस्किटच्या पुढे जे जे वेस्टेज आहे ते एक एका ठिकाणी गोळा करायचे. सर सांगतील तुम्हाला त्या पद्धतीने करायचं. या ठिकाणी सन्माननीय बनकर साहेबांना
शिवराज्याभिषेक सोहळा दृष्टिक्षेपात असून त्याची सुरुवात आज या उपक्रमानं झाली. शिवप्रभूंचा राज्याभिषेक झाला त्यास साडेतीनशे वर्ष झाल्यानं साडेतीनशे झाडं लावण्याचा निर्णय घेण्यात आला होता. विविध शाळा तसेच आत्मा मलिक शाळेतील विद्यार्थ्यांच्या समवेत पदाधिकाऱ्यांनी किल्ले रामशेजच्या पायथ्याशी आणि गडावर विविध वृक्ष लावलीत. चंद्रकांत बनकर, अशोक कदम आदींनी शिवरायांना मनोमन अभिवादन करून ही वृक्ष संवर्धन करण्याचा मानस व्यक्त केला आहे.
दिवसेंदिवस आपल्या प्रदूषणामध्ये मोठा बदल होत चाललेला आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला झाडं लावणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे आपल्याला ऑक्सिजन मिळेल. आणि आताच आपल्याला दुधारे सरांनी सांगितलं की राज्या अभिषेकला साडेतीनशे वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यानिमित्ताने आपल्याला साडेतीनशे झाडं ह्या रामशेज किल्ल्यावर लावायचे आहेत आणि त्या तुमच्या शुभ हस्ते लावायच्या आहेत. विशेष म्हणजे तुमच्या शुभ हस्ते. त्यामुळे ह्या झाडांचं चांगलं संगोपन होईल आणि पर्यावरणाला मदत होईल. तुमच्या मनामध्ये कायमचं लक्षात राहील की आपण या ठिकाणी रामशेज किल्ल्यावर गेलो होतो, त्या ठिकाणीच आपण झाडं लावलेत आणि एक आपण पर्यावरणाला मोठी मदत केलेली आहे.
शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की
जय जिजाऊ,
जय शिवराय.
तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक दिनाच्या औचित्य साधून आज आपण छत्रपती संभाजी महाराजांनी अवैध लढवलेला हा रामशेज किल्ला याच्यावर वृक्षारोपण करणार आहोत. आपण सर्वजण सकाळी लवकर उठून या निसर्गाला सुंदर बनवण्यासाठी आज जे वृक्षारोपण करणार आहोत या याच्यासाठी तयार होऊन आलात. सर्वप्रथम अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने आपल्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन आणि स्वागत. खरं तर वृक्ष ही काळाची गरज आहे. पाऊस पडत नाही, पर्यावरणाचा समतोल बिघडत चाललेला आहे, त्यामुळे झाडं लावा, झाडं जगवा.
महत्त्वाचं म्हणजे या रामशेज किल्ल्याचा फार मोठा इतिहास आहे आणि हा किल्ला छत्रपती संभाजीराजांनी साडेसहा वर्ष लढवलेला आहे. म्हणजे परकीय आक्रमण आक्र आक्रांतांनी म्हणजे मोगलशाहीच्या काळातल्या त्या गोष्टी आहेत. आणि साडेसहा वर्ष इथं समोरून सगळे लाखा लाखाचे सैन्य किल्ल्यावर आणि खालून तीस हजार, वीस हजार, चाळीस हजार असे टप्प्याटप्प्याने चार चार वेळा ते येऊन मारा करायचे याच्यावर तोफांनी. परंतु आपल्या साडेसहा मावळ्यांनी हा किल्ला शेवटपर्यंत अजिंक्य ठेवलेला आहे.
आपल्या सर्वांच्या हाताने आपला एक तुमच्याला शेवटपर्यंत आठवण राहील असा कार्यक्रम मराठा महासंघ आणि आत्मा रुद्र फाउंडेशनच्या वतीने करण्यात आलेला आहे.
आत्मा मलिक.
त्याबद्दल त्या दोन्ही संस्थांचे मी अभि अभिनंदन करतो आणि सर्वांनी वृक्षारोपण व्यवस्थित केल्याबद्दल आणि करणार आहात त्याबद्दल तुमचेही अभिनंदन करतो आणि तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो. जय.
सांगितलं की साडेतीनशे वर्ष वर्षापूर्वी या या ठिकाणी संभाजी महाराजांनी सहा वर्ष लढा दिलेला आहे आणि ही आपल्या सा आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळं या ठिकाणी आपण आलेलो हे आपलं सगळ्यांचं भाग्य आहे. सगळ्यांनी सांगितलं त्याप्रमाणे आपण याची नाशिककर म्हणून आपल्याला एक अभिमान म्हणून मनात बाळगायचा आहे. आणि संभाजी महाराज असतील, शिवाजी महाराज असतील, यांनी जसं पराक्रम केला तसं आपण आपल्या परीने हे याचं संवर्धन करायचं आहे. आणि आज पर्यावरणाचा विषय आहे, कारण सगळीकडे आपण बघतो की पर्यावरणासाठी आपल्याला पर्यावरण वाढवणं किंवा झाडं लावणं, पर्यावरणाची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे.
जाऊ जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. राज्याभिषेक निमित्त मराठा महासंघ सर्व आमचे वरिष्ठ दुधाळे साहेब, राजेंद्र शेळके भाऊ, नानासाहेब, परत आपले बनकर साहेब यांच्या सर्वांच्या सहकार्याने साडेतीनशे झाडं आम्ही लावण्याचं उपलब्ध म्हणजे जो उपक्रम आम्ही घेतला आहे सर्व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, तर दुधाळे साहेब यांचं कायम आम्हाला मार्गदर्शन मिळतं.
प्रत्येक विद्यार्थ्यांना दोन दोन झाडे देण्यात आली होती. रामशेजवर चढाई करताना ठिकठिकाणी वृक्षांची लावण्यात आली. या प्रसंगी रमेश खापरे, सुभाष शेळके, उदय देशमुख, गौरव माळवे, ज्ञानेश्वर सुरासे, प्रल्हाद जाधव, आनंद चकोर, अविनाश वाघ यांच्यासह दुर्गप्रेमी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाचा गजर आसमंतात निनादला होता आणि निसर्गाचा समतोल राखण्यासाठी मराठा महासंघ आणि विद्यार्थ्यांनी संपूर्ण समाजाला पर्यावरणाचा संदेश दिला. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.